Spardhapariksha Digital Study पाच जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. पाच जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भारतीय नौदल व संरक्षण. अ. उदयगिरी प्रोजेक्ट सतरा आहे प्रकल्प. प्रोजेक्ट सतरा आहे हा भारतीय नौदलाचा अत्याधुनिक स्टेल्थ फ्रिगेट निर्मिती प्रकल्प आहे. विशेषता, यामध्ये स्टेल्थ तंत्रज्ञान, अपग्रेडेड शस्त्रसज्जता व सेन्सर आहेत. निर्मिती ठिकाण, माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेड, मुंबई. उद्दिष्ट, समुद्री सुरक्षा, गस्ती मोहीम आणि त्वरित लढाईसाठी तैनात करण्यायोग्य. ब. फोटोनिक रडार विकास, डीआरडीओद्वारे. वैशिष्ट्य, पारंपरिक रडारपेक्षा अधिक अचूक आणि हस्तक्षेपमुक्त इंटरफेरन्स फ्री निरीक्षण क्षमता. महत्त्व, भविष्यातील लढाऊ यंत्रणांसाठी क्रांतिकारी तंत्रज्ञान. दोन. पर्यावरण व संरक्षित क्षेत्र. अ. मी Index Management Effectiveness Evaluation Index लाच, पर्यावरण मंत्रालय, भारत सरकार. उद्देश, भारतातील राष्ट्रीय उद्याने व अभयारण्यांच्या व्यवस्थापनाची कार्यक्षमता मोजणे. सर्वोत्तम राज्य, केरळ. केंद्रशासित प्रदेशात प्रथम, चंदीगड. महत्त्व, जैवविविधता व वन्यजीव संरक्षण धोरणात सुधारणा. तीन. राज्य शासन योजना, बिहार. अ. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना. सुरुवात, बिहार सरकार. उद्देश, भ्रष्टाचार, बालविवाह, बालकामगार याविरोधात लोकांमध्ये जनजागृती करणे. ब. मुख्यमंत्री कलाकार पेन्शन योजना. लाभार्थी, राज्यातील वयोवृद्ध कलाकार. पेन्शन रक्कम तीन हजार रुपये दरमहा. वयोमर्यादा किमान पन्नास वर्षे. चार. महिला व बालविकास संस्था. अ. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्था N I P C C D. नाव बदल, सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बालविकास संस्था. स्थापना वर्ष एकोणीसशे सहासष्ट. मुख्यालय, नवी दिल्ली. उद्देश, महिला आणि बालविकास संबंधित धोरणे व प्रशिक्षण. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. डब्ल्यू एच ओ मलेरिया मुक्त देश. देश, सुरिनाम. मलेरिया मुक्त ठरलेला सेहेचाळीसावा देश. महत्त्व, आरोग्य क्षेत्रातील भारताच्या सहकार्याची आंतरराष्ट्रीय मान्यता. ब. हवामान निरीक्षण उपग्रह. देश, जपान. उपग्रहाचे नाव G O S A T G W. उद्देश, ग्रीनहाऊस वायूंचे निरीक्षण. क. प्रयोगशाळेत मानवी डी एन ए निर्मिती. प्रयोगाचे ठिकाण, इंग्लंड. वैशिष्ट्य, वैज्ञानिकदृष्ट्या ऐतिहासिक व नैतिकदृष्ट्या चर्चास्पद प्रगती. ड. पावसाचे विक्रमी घट. देश, जर्मनी. घटना, एकशे तीस वर्षांतील सर्वात कमी पाऊस पहिल्या सहा महिन्यांत. सात. पुरस्कार व सन्मान. हॉलिवूड वॉक ऑफ फेम प्राप्तकर्ता दीपिका पदुकोण. विशेषत्व, सन्मान मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री. आठ. राष्ट्रीय दिवस. अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन. तारीख चार जुलै. घटना, सतराशे शहात्तर साली इंग्लंडपासून स्वातंत्र्याची घोषणा.
नऊ. क्रीडा घडामोडी. अ. आशिया हॉकी चषक दोन हजार पंचवीस. आयोजक राज्य बिहार. कालावधी ऑगस्ट एकोणतीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ब. शुभमन गिल द्विशतक झळकवणारा सहावा भारतीय कसोटी कर्णधार. सेना देशात द्विशतक झळकवणारा पहिला आशियाई कर्णधार. पाच जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे पाच लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली. एकोणीसशे चौपन्न आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना. एकोणीसशे चौऱ्याण्णव भारतातील पहिल्या ई मेल सेवा सुरू करण्यात आली होती अनद्वारे. दोन हजार चार एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन अंमलात. जन्मदिवस. एकोणीसशे अठरा केंद्रीय उद्योगमंत्री आणि केरळचे मुख्यमंत्री के. करुणारन यांचा जन्म. मृत्यू तेवीस डिसेंबर दोन हजार दहा. मृत्यू दिवस. अठराशे तेहतीस जगातील पहिले परिचित असलेला फोटो काढणारे निकेफोरे न्योपे यांचे निधन. जन्म सात मार्च सतराशे पासष्ट.